नमस्कार मंडळी, माझे नाव सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र थ्री सिक्स्टी. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणातील सर्वात मोठ्या चर्चेत असलेल्या नावाबद्दल, अजित पवार. भाजप त्यांना दूर करणार का, की पार्थ पवार प्रकरण म्हणजे फक्त योगायोग की आखलेला डाव? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी चला व्हिडिओला सुरू करू. पण व्हिडिओला सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती, तुम्ही पाहत असलेल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सत्तावीस ऑक्टोबर अमित शहा मुंबईत आले आणि पक्षाच्या नवीन कार्यालयाचं भूमिपूजन झालं. तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं, आता कुबड्यांना दूर करण्याची वेळ आली आहे. हे वाक्य जरी साधं वाटलं तरी आठच दिवसात पार्थ पवार प्रकरण बाहेर आलं आणि राजकारणात खळबळ उडाली. लोक म्हणू लागले, हा योगायोग नाही, या आधीच असं काहीतरी घडलं आहे. अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसला नरेंद्र मोदी भोपाळमध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले, महाराष्ट्रात सत्तर हजार कोटींचा घोटाळा झाला आहे. या विधानानंतर फक्त चार दिवसात अजित पवार थेट सत्तेत विराजमान झाले. तेव्हा देखील लोक म्हणाले होते, हे निव्वळ योगायोग नाही. आज पुन्हा एकदा तसाच पॅटर्न दिसतोय. आज विधानसभा गणित पाहू. भाजपकडे एकशे बत्तीस आमदार, शिंदे गटाकडे सत्तावन्न आणि अजित पवारकडे एक्केचाळीस आमदार. म्हणजेच भाजपकडे बहुमतांसाठी अजित पवारांची गरज नाही. मग प्रश्न उभा राहतो, अजितदादांचं मूल्य आता खरंच उरलंय का? अजित पवार दूर गेले तरी भाजपचा सत्तेवर फारसा परिणाम होत नाही. उलट त्यांच्या जाण्याने एकनाथ शिंदे राजकीय वजन वाढू शकतं. भाजपसाठी हा पॉवर बॅलन्स राखण्याचा मोठा खेळ आहे. म्हणूनच शिंदेंना साईडलाईन ठेवत भाजप ठाकरेंकडे थोडी मोकळीक देत असल्याचं दिसतंय. पूर्वी राष्ट्रवादीकडे मराठा, ओबीसी, मुस्लिम आणि शेतकरी समाजाचा मजबूत पाठिंबा होता. पण मराठा आरक्षण आंदोलन, भुजबळ आणि धनंजय मुंडे यांचे तटस्थ वर्तन आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष यामुळे या वोट बँकेत फट गेली. दलित, मुस्लिम मतदार देखील हळूहळू दुरावताना दिसत आहे. सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे सर्व विजयी नेता म्हणून ओळखले जातात. मात्र त्यांच्यावर चौकशीची तलवार आहे. भाजपने या नेत्यांवर प्रेशर टाकून त्यांचं स्वतंत्र राजकारण सुरू केलं आहे. म्हणून अजित पवारांशिवाय भाजप त्यांची ताकद वापरू शकतं. भ्रष्टाचाराचा टॅग हा भाजपने गेल्या काही वर्षात पवार कुटुंबावर बसवला आहे. कुबड्यांना दूर करा म्हणजे फक्त क्लीनअप नाही, तर पार्टीची इमेज स्वच्छ करणं. अजित पवार बाहेर पडले तर शरद पवारांनाही भ्रष्टाचारी ब्रँडचा फटका बसू शकतो. म्हणूनच हा खेळ फक्त राजकीय नाही, तर इमेज मॅनेजमेंटचाही आहे. अजित पवार गेले तरी भाजपला नुकसान नाही होत. उलट केडर आणि संघ परिवारात आपण भ्रष्टाचारी विरुद्ध आहोत हा मॅसेज देण्याची संधी मिळते. मोदी शहांच्या जोडीसाठी हा एक राजकीय रिसेट बटन ठरू शकतो. फडणवीस मात्र या समीकरणात अडकलेले दिसतात, कारण अजित पवारांना सोबत ठेवण्याचा त्यांचा हट्ट अजूनही कायम आहे.
थोडक्यात, अजित पवार आज एका राजकीय दोरावर लोंबत आहे. भाजपला त्यांची गरजही नाही आणि नुकसानही नाही. भाजपने दूर केलं तरी प्रतिमेचे नुकसान न होता उलट फायदा होईल. म्हणजेच कुबड्या दूर करा या विधानामागचा अर्थ आता स्पष्ट होतोय आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एका नव्या टप्प्यात प्रवेश करतंय. तुमच्या मते अजित पवारांना भाजप खरोखर दूर करेल का, की हा फक्त एक राजकीय शॉट आहे? तुमचं मत नक्की कमेंट करा. अशाच राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र थ्री सिक्स्टी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.